नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. आपण ज्या वास्तूमध्ये आत्ता उभे आहोत ती वास्तू आहे श्री भगवद्गीता ज्ञानभवन आणि या वास्तूची संकल्पना ही विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर कराड यांचीच. आणि या वास्तूमध्ये उभं राहून आजचा हा विश्वशांती संवादचा कार्यक्रम होतो आहे, त्यालाही एक निमित्त आहे. 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथी साजरी करताना अर्थात गीतारहस्य या ग्रंथाची आठवण होते. आणि या वास्तूमध्ये, या गीता ज्ञान भवनामध्येही महाभारतातला गीतोपदेशाचा प्रसंग आहे तो अतिशय सुंदररित्या उभारण्यात आलेला आहे. आणि या वास्तूच्या या आवारामध्ये, प्रांगणामध्ये आजचा संवाद जो होणार आहे तो लोकमान्य टिळकांची महती आपल्याला विशद करणारा आहे. आणि लोकमान्य टिळकांची गणिताची आवड, विज्ञानाची आवडही आजच्या संवादातून आपल्याला समजणार आहे. या विशेष संवादामध्ये आपल्याला आज जे मार्गदर्शक किंवा तज्ज्ञ किंवा अभ्यासक लाभले आहेत ते आहेत प्राध्यापक जयंत खेडकर. विश्वशांती संवादमध्ये आपलं स्वागत सर. आणि मी आत्ताच सांगितलं आपल्या प्रेक्षकांना की गीतारहस्य ज्या लोकमान्य टिळकांनी लिहिला तर त्यांच्याबद्दल आपण आज भाष्य करतो आहोत. आणि गीता ज्ञान भवनच्या प्रांगणामध्ये आपण उभो आहोत. प्राध्यापक जयंत खेडकर यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये जवळजवळ 37 वर्ष अध्यापनाचं काम केलं आणि तिथल्या इलेक्ट्रॉनिक्स विभागाचे विभाग प्रमुख म्हणून पण ते कार्यरत राहिले. गणिताची विशेषतः त्यांना आवड आहे, विज्ञानाची आवड आहे. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत विशेषतः गणित विषयावरची. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण हा संवाद साधतोय, त्यामुळे मला वाटतं टिळकांच्या ओरायन या ग्रंथापासूनच आपण सुरुवात करूयात. तर ओरायन या ग्रंथाची काय विशेषता आहे?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यस्मृतीस मी अभिवादन करतो. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचं देहावसान झालं आणि एक मोठा कालखंड हा संपला. संपला नाही तो ॲक्च्युली अनेकांना प्रेरणा देऊन गेला. म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढा म्हटला की टिळकांचं नाव घेणं हे अत्यंत कमाप्राप्त आहे, एवढं त्यांचं मोठं योगदान आहे. टिळक जे होते तर ते अतिशय विद्वान, म्हणजे संस्कृतचं त्यांचं ज्ञान, गणिताचं त्यांचं ज्ञान, पूर्वीचे जे आपले हे आहेत भगवद्गीता, आता या ज्या प्रांगणामध्ये आपण कार्यक्रम करतोय भगवद्गीतेचा त्यांचा अभ्यास, राजकारणाचा अभ्यास, लोकांचा अभ्यास, सगळ्या दृष्टीने टिळक अतिशय इन्फिनिटी ज्याला म्हणतात ना, आनंद असे व्यक्तिमत्व होतं ते. त्यांचं एक विशेष मी आत्ता सांगू इच्छितो की इंग्रज जे लोक होते त्यावेळेचा पारंपरिक काळ होता, त्यांनी असं लोकांच्या मनावर ठसवलं की भारताला स्वातंत्र्य म्हणजे इतिहासच नाही आहे, जेमतेम 1000-1200 वर्षाचा भारताचा इतिहास. आणि ते टिळकांना फार लागून राहायचं की आमचा भारत एवढा प्राचीन असताना हे इंग्रज लोक असे ठसवत आहेत, काय करायला पाहिजे. आणि मग त्यांच्या मनामध्ये विचार आला, एकदा भगवद्गीता जी आहे त्याच्यामधला एक श्लोक त्यांना आठवला आणि तो श्लोक असा आहे, मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकरा. म्हणजे भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये असं म्हणतात की माझ्या विभूती कुठल्या कुठल्या, तर त्याच्यामध्ये तो असा आहे की महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना ही माझी विभूती आहे. तर टिळकांच्या मनामध्ये विचार असा आला की अरे आपलं जे वर्ष सुरू होतं ते चैत्रापासून सुरू होतं आणि असं असताना मार्गशीर्ष महिना ही माझी विभूती आहे असं श्रीकृष्ण म्हणले, हे कशासाठी? आणि तेव्हा तो विचार त्यांच्या डोक्यामध्ये आला. टिळकांचं संस्कृतचं ज्ञान, वेदांचं ज्ञान, गणिताचं ज्ञान, खगोलशास्त्राचं ज्ञान हे जबरदस्त होतं आणि त्या जोरावर त्यांनी त्या ऋग्वेदातल्या काही ऋचांचा अभ्यास केला. खगोलशास्त्रीय ज्ञान त्यांना होतंच, त्याचा अभ्यास करून त्यांनी मृगशीर्ष नक्षत्र जे आहे आकाशामध्ये त्याच्या स्थितीविषयी विचार केला. मी आता त्याच्या गणिताविषयी फार जात नाही, परंतु थोडक्यात कल्पना देतो की ऋग्वेदामध्ये मृगशीर्ष नक्षत्राचा उल्लेख आहे की मृगशीर्ष नक्षत्र कुठं आहे नक्की, समजा ते इथं आहे असं म्हटलं असेल आणि आज मृगशीर्ष नक्षत्र इथे असेल तर पृथ्वी ज्यावेळेला फिरते, स्वतःच्या अक्षाभोवती फिरते, फिरता फिरता ते सूर्याभोवती फिरते वगैरे वगैरे सगळं. तर टिळक म्हणले, म्हणजे टिळकांनी मनामध्ये असा विचार केला की आज मृगशीर्ष नक्षत्र इथं आहे आणि ऋग्वेदामध्ये इथं वर्णन केलेलं आहे, तर इथून इथे मागे जायला ती स्थिती यायला किती हजार वर्षे मागे जावं लागेल. तर ते गणिताचा आधार घेऊन खगोलशास्त्रीय निरीक्षण आणखीन गणित यांचा वापर करून टिळकांनी सिद्ध केलं की आजची मृगशीर्ष नक्षत्राची स्थिती यायला ऋग्वेद कालात वर्णन केलेल्या स्थितीपासून कमीत कमी 6000 वर्ष मागे जावं लागेल. आता भगवद्गीता किंवा वेद कुठे लिहिले गेले, इथंच लिहिले गेले ना. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं की भारताचा कमीत कमी 6000 वर्षाचा इतिहास आहे. भगवद्गीता या विषयाचा टिळकांनी जो काय उपयोग करून घेतला तो असा करून घेतला. त्यासाठी गणिताचं ज्ञान, त्यासाठी वेदांचं ज्ञान, त्यासाठी ज्योतिषाचं ज्ञान म्हणजे खगोलशास्त्रीय ज्ञान, सगळ्या ज्ञानाचा वापर करून त्यांनी सिद्ध केलं की भारताला कमीत कमी 6000 वर्षांचा इतिहास आहे. आणि गणिताच्या साहाय्याने सिद्ध केल्यानंतर इंग्रजांना काही बोलणं अवघड झालं.
लोकमान्य टिळकांच्या गणिताबद्दलच्या ज्ञानाबद्दल बोलायचं झालं तर तेही अफाट होतं.
काय आहे, टिळकांनी जे गणित केलं ना, टिळक पहिल्यापासूनच खूप हुशार.
शालेय जीवनापासून टिळकांची गणितात खूप गती होती. अवघड गणितं सोडवणं विशेषतः हे टिळकांना अतिशय आवडायचं. मोठमोठाली गणितं. आणि टिळक फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवायचे स्वतः, हे लक्षात घ्या तुम्ही. टिळक डी सोसायटीचे, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक, त्यामुळे तिथे ते एकही पैसा न घेता शिकवायचे ते विनामूल्य. ते म्हणायचे की आपण हे सुरू केले, आपण शिकवलं पाहिजे. आणि गणित त्यांच्याकडून ज्यांनी शिकलं त्यावेळेला नामदार गोपाळकृष्ण गोखले देखील होते, तेही गणिताचे खूप मोठे अभ्यासक होते. अशा नामवंत व्यक्तींच्या सहवासाने पावन झालेली अशी डेक्कन एज्युकेशन सोसायटी, तिथे गणित शिकवणे. तर टिळकांच्या वह्या किंवा इतर काही वाङ्मय उपलब्ध आहे ते जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की अरे एवढी मोठी गणितं अवघड सोडत होते. त्यांच्याबद्दलचे अनेक किस्से पण आहेत. एकदा एक गणित टाकलं आणि कुणालाही ते सुटलं नाही, एका मुलांनी मात्र सोडवलं. त्यांनी वर्गात दुसऱ्याशी सांगितलं की हे बघा याचं उत्तर हे आहे. ते म्हणले हे कुणी सोडवलं? <laughs> शिक्षकांना खात्री, कुणी सोडवलं? टिळक भेटलेले असले पाहिजेत. हो म्हणलं, टिळकांनी सोडवलं. ते म्हणले कारण हे गणित टिळकांशिवाय दुसरं कोणी सोडवूच शकणार नाही. इतकी खात्री त्या वर्ग शिक्षकांना होती. केरुनाना छत्रे जे होते ते त्यांचे गुरु होते. खरं तर इतिहास जर आपण बघितला, पुस्तकं वाचली तर त्यांचा आवडीचा विषय कुठला होता, कॅल्क्युलस म्हणा किंवा बीजगणित, तर या गोष्टी त्याच्यामध्ये अतिशय गती त्यांना होती. आणि आता शिकवतच असल्यामुळे मला अजून एक गोष्ट गमतीसारखा किस्सा सांगायचा आहे. गणित शिकवत असताना काही काळ काही कारणामुळे त्यांना कोणा एका शिक्षक रजेवर गेलं म्हणा काहीतरी झालं, ते म्हणे तुम्ही कालिदासाचं मेघदूत काव्य शिकवा. आता मेघदूत काव्य कुठे आणि गणित कुठे? पण टिळकांचं संस्कृत ज्ञान इतकं पक्कं होतं की त्यांनी कोणाचीही मदत न घेता ते मेघदूत काव्य घेतलं आणि प्रत्येक श्लोक, त्याच्यानंतरचा दुसरा श्लोक, पहिल्या आणि दुसऱ्या श्लोकाचा संबंध हे इतक्या उत्कृष्टपणे विद्यार्थ्यांना शिकवलं. म्हणजे खरोखर ही अवघड प्रकार आहे की गणितासारखा विषय असून त्यांनी कालिदासाचं ते मेघदूत काव्य शिकवलं फर्ग्युसनमध्ये.
आपण प्राध्यापक खेडकर सरांकडून लोकमान्य टिळकांची महती ऐकली आणि त्यांचं गणिताबद्दलचं ज्ञान ऐकलं आणि खरोखरच त्या काळातले ते एक विद्वान होते. पण गणित हा विषय अजूनही विद्यार्थ्यांना अवघडच वाटतो, तर हा अवघड गणित हा काय प्रकार आहे नेमका?
<laughs> नाही, बरोबर आहे मकरंदजी. अवघड गणित हा प्रकार काय असतो ते तुम्हाला मी सांगतो. खरं म्हणजे टिळकांच्या वेळची जर आपण उदाहरणं बघितली तर ती त्या काळाच्या दृष्टीने खूप अवघडच होती आणि ते टिळकच सोडवलं जाणे. आता सध्याच्या काळामध्ये अनेक गणितज्ञांनी नवीन नवीन काही गोष्टी मांडल्या आहेत. त्यातलं एकच उदाहरण मी फक्त सांगतो. समजा आपण एक संख्या घेतली के, तर ती संख्या 3 घनांच्या बेरजेच्या स्वरूपात किती प्रकारे मांडता येईल किंवा कशी मांडता येईल, हे खूप मोठा समस्या आहे गणितामधली. उदाहरणार्थ 3, हां, समजा मी 3 ही संख्या घेतली, के बरोबर 3, तर 3 बरोबर एकाचा घन अधिक एकाचा घन अधिक एकाचा घन म्हणजे 3, म्हणजे ए बरोबर 1, ए बरोबर बी बरोबर 1 आणि सी बरोबर 1, हे झालं. कळलं? लोक म्हणाल त्यात काय मग गणित अवघड आहे. तसं नाही, दुसरी पेअर कुठली आहे, ट्रिपलेट कुठली आहे, अशा अजून कुठला सेट आहे, तर तो काढायला खूप वर्ष लागली. आणि ते उत्तर एवढं मोठं आहे, ए बी ए बी सीच्या किमती. त्यावेळेला लोकांनी टी शर्ट असतं ना, त्या टी शर्टवरती ते सोल्युशन छापलं आणि ते टी शर्ट घालून गणिताचे विद्यार्थी हिंडायचे. इतकं फेमस झालं ते.
त्यावेळेला म्हणजे कुठल्या काळातलं,
त्या जवळजवळ 50 एक वर्ष झाले असतील त्याला. असले काही गोष्टी गणितामध्ये असतात. म्हणजे गणितामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत नक्की, कुठले आव्हानात्मक गणित आहेत, तर मी एक उदाहरण म्हणून सांगितलं.
म्हणजे लोकमान्य टिळकांना समजून घेताना, त्यांची विद्वत्ता समजून घेताना आपण गणिताविषयी बोलतोय आणि अवघड गणित म्हणजे काय हेही आपण खेडकर सरांकडून समजून घेतलं. आता लोकमान्य टिळकांचा हा जो वारसा आहे तो आता पुढच्या पिढ्यांनी कसा चालवावा, विशेषतः या सगळ्या ज्ञानाच्या विद्वत्तेच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? एक संदेश या निमित्ताने आपण लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी निमित्ताने 1 ऑगस्टच्या निमित्ताने हा संवाद साधतोय, त्यामुळं त्या निमित्तानं काही संदेश.
मला एकच गोष्ट सांगायची आहे की टिळकांच्याकडे विचार करताना किंवा टिळकांच्याबद्दल विचार करताना आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांच्याकडे ज्ञान होतं, संस्कृतचं, गणिताचं, वेदांचा अभ्यास होता, भगवद्गीतेचा अभ्यास होता. राजकारणामध्ये तर ते फारच पुढे होते, म्हणजे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं योगदान खूप मोठं आहे. हे सर्व असताना टिळकांनी आपल्या संपूर्ण ज्ञानाचा वापर भारताच्यासाठी केला. ओरायनचं आपण उदाहरण बघितलेलं आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याने किंवा प्रत्येक नागरिकांनी हे विचार केला पाहिजे की माझ्याकडे जे काही ज्ञान आहे, मग ते फिजिक्समधलं असेल, केमिस्ट्रीमधलं असेल, पर्यावरणामधलं असेल, भाषेमधलं असेल, साहित्य म्हणजे साहित्यामधलं असेल वगैरे, त्या सर्व प्रकारच्या ज्ञानाचा उपयोग हा माझ्या देशासाठी कसा मी करेन याला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे देशहित हे सर्वतोपरी हा जो आपला काही मंत्र आहे की सगळ्यात वरचं स्थान म्हणजे माझ्या देशाचं हित. तर माझ्याकडे जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानाचा वापर मी याच्यासाठी करेन, देशासाठी करेन. हा संदेश मला तर टिळकांच्या चरित्रामधून आपण घेतला पाहिजे. टिळकांच्याबद्दल फक्त मी एवढंच म्हणेन की टिळकांनी जे गीता रहस्य लिहिलेलं आहे, एवढा मोठा अफाट गीता रहस्यासारखा ग्रंथ लिहिणारा माणूस राजकारणामधला आपला एकेकाचा खूप मोठा नेता होता, मार्गदर्शक होता, आणि त्या व्यक्तीचं आपण पुण्यस्मरण करतो आहोत. तेव्हा मला एवढंच म्हणायचं आहे. आणि ते यासारख्या वास्तूमध्ये इथे म्हणजे आपण सगळं बघितलेलं आहे, खरोखरी कराड साहेबांचं म्हणजे मानलं पाहिजे.
शेवटी आपण प्रार्थना करूया, तव स्मरण संतत स्फुरणदायी आम्हा घडो, त्वदीय गुणकीर्तन ध्वनी सुरम्य करणी पडो. टिळक, मला खूप खूप प्रणाम आणि तुमच्यासारखे सगळे गुण आमच्यामध्ये यावोत यासाठी तुमची पूजा, यासाठी तुम्हाला नमस्कार, एका देशभक्ताचा, एका सामान्य नागरिकाचा.
मला वाटतं या शब्दांवरच थांबत आपण प्राध्यापक खेडकर सरांचे आभारही मानूयात. आणि आज या अशा पवित्र वास्तूत की भगवद्गीता ज्ञानभवनाच्या वास्तूमध्ये आपला हा संवाद घडला आणि लोकमान्य टिळकांविषयी आपण जाणून घेतलं, त्यांच्या ज्ञानाविषयी जाणून घेतलं आणि गणिताबद्दलच्याही काही गोष्टी आपण आज जाणून घेतल्या. पुन्हा एकदा आभार सर, thank you.
धन्यवाद.